नाही वेगळ्या परिणामाला सामोरे जावं लागणार आहे. परिस्थिती फार खालावलेली आहे आमच्या मंडळीची. आमची ही सहन करण्याची पात्रता क्षमता राहिलेली नाही आता. म्हणून सरकारने आता लय अंत बघायचं नाही. आमची एक विनंती आहे, विनंती आत्ता करतोय, नंतर नाही. समाजाचा फार मोठा अंत बघू नका. आमची एवढीच विनंती आहे का सरकारने अंत बघू नये. आमचे पण राणा वनात जंगलामध्ये फिरणारे लोक आहेत. सर्व लोक जर पेटून उठले ना, सरकारला आपलं रस्त्याने चालणं मुश्किल होईल. म्हणून आमची हात जोडून एकदा विनंती आहे, फक्त हात आत्ता जोडतो नाही, हात फक्त एकदा जोडतो आम्ही, नंतर हात जोडणार नाही, नंतर हातात टिकून नाही घेऊ. म्हणून शासनाला आणि म्हणून आमची एक विनंती आहे का तुम्ही शासनाला लवकरात लवकर हे करा.
नमस्कार, 91 India News Network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India News Network आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.